आहेत त्या प्रतिक्रिया देताना ती लोक त्यांच्या डोळ्यातून पाणी आलंय, कारण हे प्रतिष्ठानचे बापू ऑफिस आणि त्यांचे पाच पंचवीस कार्यकर्ते सातत्याने सहा ते सात दिवस त्या ठिकाणी राबले, राबून तिथल्या लोकांची ढासळलेली परिस्थिती, पूर परिस्थिती नियंत्रणात आणली. असं असणारं व्यक्तिमत्व बाबू भाऊ. शेवटी संकटाच्या संकट ऐका ना, शांतता राखा. संकटाच्या वेळी मदतीला जो धावून जातो ना, ते व्यक्तिमत्व सातत्याने जनसंपर्क. मी इकडे मी पार्श्वभूमी अशासाठी सांगतोय, वर जा वर, मागच्या वर जा वर, मागच्या वर जा, बाहेर कोणी थांबू नका. लेण्यामधले वर जा, मागे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी आतमध्ये या. ही जी पार्श्वभूमी सांगतोय, मला पार्श्वभूमी सांगायची गरज नाही, परंतु केलेलं कार्य हे ही वेळ आहे. बापू सारख्या एका युवा कार्यकर्त्याची, जो माणूस मी आज बापू बरोबर अनेक लग्न समारंभात, अनेक कार्यक्रमात, सुखदुःखाच्या प्रसंगी बाबू बरोबर फिरतो. तालुक्यात नव्हे जिल्ह्यात कुठेही जा, बाबू भाऊंना ओळखणारा कार्यकर्ता नाही, ओळखणारं गाव नाही, अशी परिस्थिती आहे. काय साहेब बिस्किट पाहिजे ना मग. वर जा सगळे. फडकर सर पुढे या, या पुढे या, शुभेच्छा असतील त्यांना पुढे या, समीर भाऊ या पुढे. बसा, जागा बसा आता. बसा, मांडवामध्ये जागा दाखव. बसा, बसा, नका उठू, बस.
बरं इथं बरं इथं ना मोजके मोजके लोकांना बोलायला द्या, मोजके मोजके. आपण मोजक्या लोकांना बोलायला द्या ना तुम्ही. नाही बरं, आज आज
ऐका ना, शांतता राखा बरं आता. बाहेर गेली लोक दोन मिनिटं शांतता राखा, आतमध्ये येऊन बसा सगळेजण. जरा
नाही, आवाज येईल.
ठीक आहे, ही पार्श्वभूमी या ठिकाणी आहे तो भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे, परंतु आपल्या नारायणगाव आणि बारवाडी शहर म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्याचं प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारावर आपल्या नारायणगाव आणि बारवाडी या शहरामध्ये जवळपास तीस ते पस्तीस हजार मतदान आहे. कागदोपत्री तीस हजार असलं तरी इथल्या असणाऱ्या हाऊसिंग सोसायट्यांमध्ये, वाणी साहेब तुम्ही हाऊसिंग सोसायटीत नारायणगावात राहता आणि तालुक्यातल्या जवळपास तीस ते चाळीस हजार लोकांचा तुमचा दांडगा जनसंपर्क आहे. म्हणजे ही जी लोक आहेत ती लोक अख्ख्या तालुकाभर फिरतायत, ती आपल्या नारायणगावमध्ये असणाऱ्या बापूचं काम बारकाईने पाहतायत. मग ह्या पस्तीस पस्तीस ते चाळीस हजार जनसंपर्क, आजूबाजूची येडगाव, मांजरवाडी, रोडर, इकडल्या बाजूला गुंजाळवाडी, आरवी ही जी गावं आहेत, मोरीतर्फे नारायणगाव आहे, ही गावं ही गावं आपल्या जिल्हा परिषद गटात येतात आणि सातत्याने तिथले सगळे आणि इथे पण ते सगळे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, बापूंचे मित्र, ते सगळे या ठिकाणी सरपंच सरपंच इकडे कार्यकर्ते या ठिकाणी उप उपस्थित आहेत. आणि या सगळ्यांचं त्या दिवशीच्या त्या सहीच्या मीटिंगमध्ये तिथे असणारे किरणदादा सोनाट होते कुंदाळी, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी बापूभाऊंनी विधानसभेची उमेदवारी लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आणि त्या निमित्ताने या बैठकीचं आयोजन. बापूभाऊंनी प्रामाणिकपणे त्याला उत्तर देताना सांगितलं, आतापर्यंत आपल्या कोणताही विचार करताना आपण कायम गाव बैठकीचं, गावांचं, ग्रामस्थांचं ऐकून मग आपण निर्णय घेतो. मग आता पटकन जाऊन कुठला तुमच्या भरोशावर, कार्यकर्त्यांच्या भरोशावर, त्यांना आमचा पाठिंबा आहे त्यांना पूर्णपणे कळलंय की बाबा सातशे कार्यकर्ते सातत्याने राहतात ते बरोबर आहे, पण गाव नारायणगाव बारवाडी आपल्या बरोबर असतं, आपल्या ग्रामस्थांचा आपल्याला पाठिंबा असणं ही गरजेची बाब होती. बाबूभाऊंनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं का तुम्ही एकत्रित येऊन एक गाव बैठकीचं नियोजन करा. आम्ही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शॉर्ट नोटीसवर या सगळ्यांना गावात भेटून, गावातल्या काही प्रमुख कार्यकर्त्यांना भेटून, गावात प्रत्येक व्यापाऱ्याला भेटून विनंती केली, प्रत्येकाला फोन केला का ह्या गाव बैठकीला तुम्ही या, तुमच्या सगळ्यांचे विचार व्यक्त करा आणि बाबूभाऊंनी ही विधानसभा लढवावी, कशी लढवावी, कशासाठी लढवावी याचा आपला असणारा मनोदय या ठिकाणी व्यक्त करा आणि आपण सर्वांनी मिळून बाबूभाऊंना विधानसभेसाठी प्रवृत्त करा किंवा त्याबाबतचे विचार व्यक्त करा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण आले, बाहेर सगळेजण आहेत, मेंबर सर्वांना आतमध्ये पाठवा आणि यापुढे सर्वांना विनंती करतो, उत्स्फूर्तरित्या ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण सर्वजण आहेत, आपले थोडे थोडे विचार फक्त थोडक्यात, आता मी माझं प्रास्ताविक भलं लांबवलं पण मला ते सांगणं गरजेचं होतं, पण थोडक्यामध्ये आपण सर्वांनी आपापले विचार या ठिकाणी व्यक्त करावेत अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.